जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Everyone, welcome back to our channel. आणि मी निघालेलो आहे ऑफिसमधून आणि मंडळी आमची घ्यायला आलेली आहे मला ऑफिसच्या इकडेच. मी अं, अं, गाडी माझी ऑफिसच्या खालीच पार्क करून जातोय, कारण दादा वगैरे सगळे आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत अं, एका प्रोग्राम प्रोग्राम नाही म्हणू शकत, काय म्हणू शकतो त्याला, तुम्हीच सांगा काय म्हणू शकतो. आता गेल्यावर मी तुम्हाला फोटो वगैरे पाठवेल. मी आता घेतोय फक्त एक गॉगल माझ्या गाडीतून, चार्जर नाही गरज नाही आहे. सो मी फोटो पाठवेल तुम्हाला, अं, नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. काय बोलतात ते मला नंतर तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे मी तसा कॅप्शन देईल त्या गोष्टीला. चलो. अरे लाजली लाजली लाजली.
अगं अगं डोळ्याला तिखट लागेल, नको घालू. देऊ अजून?
आ, चलो let's go let's go. Babla पण आहे का? चला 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 चला.
हा,
काय ग?
चाचू तिथे बसलाय.
काय झालं
मग तू ये.
मग तू कुठे चालली का? तू कुठे बसतोय?
काय झालं?
बाबा, चाचूचा परफ्यूम.
ये ये बबलू ये माझ्याकडे.
ब्लॅक होईल, ब्लॅक.
त्याला नको का हात लावू.
अबो तू ठेव, काय करतो तू? मला काय तसं करू का तुला? आपल्याला ह्याच्यात जायचं ना? आपल्याला कुठे जायचंय?
ड्रायव्हिंग थिएटर आहे ना इथे.
अरे हाच आहे.
स्काय काहीतरी लिहिलंय.
मी दोन तासाच्या अं, दोन सव्वा दोन तासाच्या प्रवासानंतर आमच्या मुली पण झोपल्या आणि आम्ही पोचलो. आणि जिओ वर्ल्डमध्ये बेसमेंट थ्रीला आम्ही पार्क केली आणि बेसमेंट थ्री पण पूर्ण ऑलमोस्ट फुल झालेली आहे. अं, म्हणजे एवढी पब्लिक आली आहे. आणि आमचे टुटू बाळ उठलं, टुटू बाळ मस्ती केली केली आणि झोपली.
जायचं का सांग?
अं, पहिल्यांदा झालं असेल या मॉलमध्ये आणि एवढा मोठा मॉल आहे की बापरे बापरे, बघायलाच नको. The Indian Carnival Jio World Drive.
मने मिठा.
Nanu हाय करा, नानू हाय कर त्याला, नानू से हाय. सो आतमध्ये एंटर केलंय आम्ही आणि लोक कुठे पण बसली आहेत. फुल गर्दी आहे, फुल गर्दी म्हणजे जशी की जत्रा आहे. आतमध्ये जाण्याची हिंमत नाही होते कारण की एवढी गर्दी आहे की अं, कसं काय जाणार यार, मला कळत नाही. आणि प्रत्येक एक स्टॉलवर एवढी एवढी लाईन आहे की हे बघा, इथे बघा, एक एक गोष्ट घ्यायला पण एवढी लाईन आहे. नायशू मजा येते का? को- चेतना मावशीचा आहे ना ते. मजा येते का? का नाही मजा येत? नाही म्हणते मजा येत. तुला करायचं आहे हा?
ये बाबा.
एवढे एंट्रीचे पैसे पे करून सुद्धा काय फायदा नाहीये. डान्स चिकन कुकडुकू.
नायसा, हात सोड, हात सोड. सगळ्यात जास्त चे सगळ्यात जास्त चेतनानी सगळ्यात जास्त चेतनानी एन्जॉय केली.
अठराशे रुपये फुकट गेला असतो तरी बरं तो माणूस भेटला.
हे बघ किती लावले the great Indian kids carnival.
नायसू, मजा आली? <laughs> नाही बोलते. मजा आली तुला? तुला मजा आली? नाही बोल. दिदा, तुला मजा आली? दिदा हो बोलेल. एवढा मोठा मॉल आहे पण काही कामाचा नाहीये, कारण की एवढे अं, न- फिरायला लाग फिरायला नाही जास्त लागत आहे, पण आपल्या अननोन ब्रँड्स खूप आहेत इकडे आणि जे की खूप expensive
Luxury brand luxury brand.
luxury brand.
So basically आम्ही जो कार्निवल आलेलो ते बिल बिलकुल सुद्धा वर्थ नव्हतं.
फ्लॉप आहे तो बरं माणसाने सांगितला.
एकाचं काहीतरी विथ चाइल्ड म्हणजे टू पेरेंट आणि चाइल्ड बाराशे रुपये होतं.
अठराशे रुपये
बाराशे. मी काढला ना मी काढला ना तिकीट, मला माहिती बाराशे.
तो माणूस अठराशे बोलला पहिला. तू फुकट आले ते.
त्यांनी सांगितलेलं Mickey Mouse, Minnie Mouse, Cocomelon सगळे, फक्त मिकी माऊस मागलाय
आम्ही आलो तेव्हा मिकी माऊस असा धूम धमाके भागलाय, जसं काही धूम धमाके भागा है, मतलब जैसे कि उसको दो नंबर आई थी यार, इतना फास्ट.
ना आणि अजिबात नाही. आणि बाकी ऍक्च्युली काहीच इथे एक्सप्लोर करायला नाहीये.
लिफ्ट चालत नाही वाटत रे.
लक्झरी ब्रँड्स आहेत सगळे. सो आता आम्ही काहीतरी खायला बघतोय. ज्ञाना सारखी म्हणजे आई मिनी माऊस कुठे राहिला?
कधी होती ती लिफ्ट तशीच आहे.
नाही सुबह कुठे पण.
ते चालते लोक.
म्हणजे ह्या ह्या पेट पेट फ्री मॉल असल्यामुळे तिथे अं, खूप लोक तेच pet friendly, sorry pet friendly. तर ते ए इकडे इकडे ए इकडे, तर इकडे लोक कुत्रे घेऊन येतात एवढे भारी भारी की बस रे बस. आणि हे बघा आमचा टुमक टुमक चाई येतो, आडा टुमक टुमक चाई याची चिकन दे.
अरे कपडे नाही चांगले घातले.
एवढे मुंबई फिरून आलो, सगळं झालं. जेवायला वाशीमध्येच, जेवायला वाशी नवरत्नामध्ये, जे की आमचं व्हेजसाठी फेवरेट आहे. कोणाची गाडी आहे? ए ए वेडी वेडी, पळायचं नाही, पळायचं नाही, पळायचं नाही. हा ती पण दिदा पण काय करते, दिदा पण काय करते. दिदा कोणाची गाडी आहे? चाचूची आहे. बघ तू पडशील आता. हा मग इथे उभे राहा, चला सगळे, एक सगळ्या इथे उभे राहा तिघे पण. चला दिदा उभी राहा इकडे.
काय बोलते मी डायरेक्ट मामी मावशी.
सगळ्यांना हाय करा. अजून आम्ही झोपेतच आहोत. आज आम्ही डबल झोप काढली आहे. सकाळी पाच वाजता उठली आहे, सात वाजेपर्यंत अं, फक्त खेळायचं आणि मग परत झोपली. ते आत्ता उठली अकरा साडे अकराला ना ना बाबाला किशी पण करतो आले बापरे. आणि आता दिदा बघा किती खुश होईल हिला बघितल्यावर. दिदाला भेटायचे ना. ए ए ए ए ए ए ए ए असं नाही करायचं असतं दिदा, असं नाही करायचं असतं.
पायातल्यांमध्ये ते अडकते.
ए काढू नको, गाडीत बसायचे आपल्याला, गाडीत बसायचे.
थांबा. हे काय
दिदा दिदा काय झालं ग?
खाली काढा काढा
हे कोणी उलट ठेवलं असं दिदा? हे दिदा हे कोणी उलट ठेवलंय?
थांबते.
हा हा गुड गर्ल. सरळ ठेवा, सरळ ठेवा आणि त्याच्यावर बसून दाखवा, बसून दाखवा त्याच्यावर.
कोणाचं विचार,
कोणाचं आहे ते? कोणाचं आहे? कोणाचं आहे?
तुझ्या कोणाचं आहे?
दो बाबुल की दुआएं लेती जा, जा महीना भर तुझको आराम मिले. दादा कसला हसतोय, महिनाभर बोलला तर.
काय पण ना गाणं. दादा रडू बिडू नका आता, आता प्लीज रडू नका.
मला हे हे कुठले आशीर्वाद सांगू नाही शकत, आनंदाचे आहेत का दुःखाचे?
नाही पाहिजे का?
हा
पण दादा किती खुश झाला.
नाही, हे अश्रू कुठले आहेत माझे, आनंदाचे आहेत की दुःखाचे?
बस झाले तिथं. आम्हाला दोन बेल्ट, आम्ही बेल्ट लावू नाही तर नाही पण लावणार. ती
चला चल,
दादा मग काय विचारतोय?
बोलता अजून दोन.
दुसरी बॅग कुठे आहे?
दुसरी बॅग दिली, सामान दिला नेत्राकडे,
पदर मोठा झाला होता.
गिफ्ट मला कुठे तुझा?
दिला नेत्राकडे.
ए नेत्राकडे आधीच सामान विमान दिलाय, एक बॅग ही एवढी मोठी.
त्याला सांगितलं पहिलं अंबरनाथला बोलतो.
याच्यात ना
एक बेड मधले काढले का भाऊजींचे ते?
काय रे, येता वेळेस तर एक पण पिशवी नाही, जाता वेळेस दोन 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 बॅग एक पिशवी घेऊन चालली आहे.
ए घरभरणीला चालले, उगाच नुसता गोंगाट नको करू.
ए माझं नाही जा, माझ्या डोळ्यातून पाणी येतं ते दाखवू नको. ते आनंदाचे पण असू शकतात
ए तांद तांदळाची पुडी घेतली का?
आणि
हा,
काय
ते दुःखाचे पण असू शकतात.
तांदूळची
ते साऊ चल.
सावी काय करायला गेली बाबू?
गे पण ते जाऊ दे, तिथे अंबरनाथला जायचं तर दहा मिनिटात रेडी झाली, नाही तर एक एक तास लागतो.
तोंडात नको. हे घे पावडर लाव, काकी पावडर लाव.
हा
कोण
ये दिदा, ये दिदा, ये टीका लावू आपण, ये.
ते बघ
डिडू
ए दिदा, ये लवकर ये.
काकी काय करतो, काकी काय करतो बघ.
डिडू ना ना ते माझ्या डिडू ना.
And what is any life if not also a dream? The dream of peace, the dream of achievement, the dream of hearing someone say these words when they really, truly mean them.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी.